हा कोण मुनाफ फारुकी नावाचा हिरवा साप, याची जीभ जास्तच परत वळवळायला लागलेली आहे. ह्याला कोकणातल्या लोकांचे त्याबद्दल जास्त आपल्या स्टँडअप कॉमेडीमध्ये एवढंच टिंगल उडवण्याची अगर खाज असेल तर त्याच्या घरचा पत्ता आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आता लवकरच त्याला आता मालवणी हिसका असा दाखवतो दाखवायला लागेल की पुढच्या स्टँडअप कॉमेडी हा मालवणी करायला मध्ये करायला सुरू करेल. या हिरवा सापाला सांगेन, कोकणातल्या लोकांचा अगर अपमान करायची तू हिंमत करशील तर तुझ्यासारख्या हिरवा सापांना पाकिस्तानात पाठवण्याला आम्हाला जास्त वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेव.